एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. सतरा मार्चला होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सोहळा मिरवणुकीच्या परवानगीवरून संगमनेरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात वाद रंगलाय. या वादात काँग्रेसनंही उडी घेतली आहे आणि आपल्यालाही संगमनेर बसस्थानकात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा तसेच दिवसभर भव्य दिव्य मंदिरांची उभारणी करून दर्शन सोहळा करायचा आहे, त्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी केल्यामुळे पोलीस प्रशासनापुढे नेमकी कुणाला परवानगी द्यावी याचा मोठा पेच निर्माण झालाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी शिवजयंती सोहळा साजरा होतो. मात्र शिवसेनेत दोन गट पडल्यामुळे दोनही गटांनी पोलीस प्रशासनाकडे मिरवणुकीसाठी परवानगी मागितल्यामुळे पोलिसांपुढे मोठा पेच निर्माण झालाय. सर्वांनी एकत्रित येऊन भव्य दिव्य शिवजयंती साजरी करावी अशी प्रशासनाची इच्छा असली तरी राजकीय कंगोरे या शिवजयंती सोहळ्याला लागत असल्यामुळे या वादामध्ये आता प्रशासन काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाला परवानगी असते, त्या धर्तीवर आम्हाला परवानगी द्यावी अशी मागणी माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी केली आहे. तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे आमचंच असल्यामुळं हा शिवजयंती सोहळा साजरा करण्याची परवानगी आम्हालाच मिळावी अशी मागणी शिंदे गटाचे तालुका प्रमुख रमेश काळे आणि विनोद सूर्यवंशी यांनी केली आहे. दरम्यान काँग्रेसचे शहराध्यक्ष विश्वास मुर्तडक यांनीही आम्हाला परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
आज पोलीस प्रशासन संगमनेर यांनी संगमनेरमध्ये शिवजयंती साजरी करण्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना निमंत्रित केले होते. त्यात आमचा शिवसेना प्रणित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळ असेल, शिंदे गटाचे कार्यकर्ते असतील, शिवजयंती उत्सव समिती असेल, काँग्रेस कार्यकर्ते असतील आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांना बोलवलं. आम्ही रितसर गेल्या अनेक वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाच्या वतीनं तिथीनुसार शिवजयंती साजरी करतो. त्याची परवानगी मागण्यासाठी आज या ठिकाणी आलो. पोलिसांची चर्चा झाली, पोलिसांनी अजून काही निर्णय दिलेला नाही, परंतु आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना असो, सर्व संगमनेरकर, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांना एकत्रित घेऊन ही शिवजयंती साजरी करायचं ठरवलेलं आहे. बघूया पोलीस प्रशासन काय निर्णय देतं, त्यांच्या निर्णयाची आम्ही वाट बघत आहोत.
डी वाय एस पी साहेब आणि पी I साहेबांनी आम्हाला अ, शिवसेनेच्या वतीने अधिकृत बोलवणं झालं. मी अ, शिव शिवसेनेच्या वतीने पोलीस निरीक्षक साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना अ, जी शिवसेनेची पारंपरिक मिरवणूक निघते त्याची अधिकृत प- परवानगी मी मागितलेली आहे. ज्या ज्यावेळेस अ, शिवसेनाची ज्यावेळेस मूळ इथे संगमनेरमध्ये ज्यावेळेस पहिली शाखा स्थापन झाली तेव्हापासून शिवसेनेची पारंपरिक मिरवणूक ही शिवसेनेची अ, चालत आलेली आहे. तर त्या अनुषंगानेच मी शिवसेनेची पारंपरिक मिरवणुकीची प- अधिकृत परवानगी जी आम्हाला पूर्वीपासून मिळते ती आत्ता पण आम्ही मागतोय. कारण आमचा आमचे पक्षप्रमुख अद्यापही आजही स्व- स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आहेत आणि आमच्याकडे अधिकृत पक्ष आहे, अधिकृत चिन्ह आहे, त्यामुळेच ती परवानगी आम्हालाच मिळेल. आणि आत्ताच्या मीटिंगला उद्धव बाळासाहेब ठाकरे श- चे शहर प्रमुख जे आप्पा शेठ आहेत, मी मी माहिती घेतली तर त्यांनी परवानगीला कोणत्याही प्रकारचा असा अर्ज दिलेला नाही. त्यामुळे जी शिवसेना जी आपण म्हणतोय संगमनेरमध्ये की दोन शिवसेना आहे, तर समोरच्या शिवसेनेचा आम्हाला समर्थन आहे. त्यामुळे शिवसेनेचा जो अ, सन्मानाचा विषय आहे पारंपरिक मिरवणुकीचा, ती नक्कीच अ, पोलीस प्रशासनावरती आमचा विश्वास आहे, ती अधिकृतपणे आम्हालाच मिळेल आणि ती आम्हालाच मिळावी.
छत्रपती शिवाजी महाराजांची सतरा मार्च रोजी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही या ठिकाणी एस टी स्टँड या ठिकाणी वीस तारखेला अर्ज दिलेला आहे आणि आमच्या मनात एका छत्रपतींचं दर्शन प्रत्येक तालु ह्या तालुक्यातील प्रत्येक लहान मुलाने, प्रत्येक मातेने, प्रत्येक ज्येष्ठ माणसाने छत्रपतींचं दर्शन घेतलं पाहिजे. या हेतूने आम्ही त्या ठिकाणी छत्रपतींचं मंदिर महाराष्ट्रात पहिलंच छत्रपतींचं मंदिर बांधणार आहोत आणि ते मंदिर बांधत असताना काही लोकांनी जर त्या जागेचा अडथळा केला तर त्याला सुद्धा आम्ही <clears throat> या ठिकाणी पहिला अर्ज आम्ही आम्ही दिलेला आहे. त्यामुळं प्रशासनाने कुठल्याही दबावाला बळी न पडता छत्रपतींचं मंदिर व्हावं यासाठी आम्हाला त्या ठिकाणी परवानगी मिळाली पाहिजे, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
शिवसेनेतील दोन गटांमध्ये भांडण सुरू असतानाच काँग्रेसनंही आता आम्हाला शिवजयंती सोहळा साजरा करायचा आहे यासाठी परवानगी देण्याची मागणी शहर पोलिसांकडे केली आहे. दरम्यान यावर चर्चा करण्यासाठी संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन केलं गेलं. मात्र या बैठकीतही प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आम्हाला शिवजयंती सोहळा मिरवणूक काढण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केल्यानं कोणत्याच निर्णयाविना ही बैठक आटोपती घ्यावी लागली. शिवजयंती सोहळा सर्वांनी एकत्रित येऊन साजरा करावा आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं अशी भावना डीवायएसपी कुणाल सोनवणे यांनी व्यक्त केली आहे.
सतरा तारखेला अ, शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होणार आहे. तर या संबंधाने विविध अ, ज्या पक्ष संघटना असतील त्यांचे अर्ज येत आहेत. तर त्या अनुषंगाने अ, या शिवजयंती सर्वांनी उत्साहामध्ये तसेच तितक्याच शांततामय वातावरणात साजरी करावी अ, असे मी आवाहन करतो.
दरम्यान या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्यामुळे मंगळवारी अकरा मार्चला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेऊन पोलीस प्रशासन आपला निर्णय कळवेल, अशी माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी शिवसेनेच्या दोनही गटांना आणि काँग्रेस नेत्यांना दिली आहे. पोलीस प्रशासन यावर काय तोडगा काढतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.